नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Talekar Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्याकडे लो क्वालिटीचा कॅमेरा असेल किंवा तुमच्या मोबाईलचा कॅमेरा खराब असेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये कमी क्वालिटीचे इमेजेस जनरेट झाले असतील तर तुम्ही त्याला हाय क्वालिटीमध्ये कन्वर्ट करू शकता. परंतु ते कसं हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कमी क्वालिटीच्या इमेजेसला किंवा कमी क्वालिटीच्या फोटोजला तुम्ही हाय क्वालिटीचे इमेजेस किंवा फोटोमध्ये बदलू शकता. तर ते कसं, त्यासाठी काय करायचं, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर येथे सर्च बॉक्समध्ये एच डी इमेज कन्व्हर्टर असं तुम्हाला टाईप करायचं आहे. असं टाकल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक नंबरची जी लिंक येईल, upscale dot media high resolution image converter free, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन प्रकारचं पेज ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, येथे अपलोड इमेज नावाचा पर्याय दिसतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जो फोटोची इमेज किंवा ज्या फोटोची तुम्हाला क्वालिटी चेंज करायची आहे तो या ठिकाणी येथे अपलोड इमेज या पर्यायावरती क्लिक करून अपलोड करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, इमेज अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला थोडासा वेट करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अपस्केल टू या ठिकाणी फोर एक्स करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इन्हान्स क्वालिटी याला ऑन करायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, हा जो काही फोटो होता त्याची क्वालिटी कमी होती. आता या ठिकाणी तुम्हाला एकदम क्लिअर दिसत असेल. आता पूर्ण ही प्रोसेस झाल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड इमेज या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. हे बघा, या ठिकाणी मित्रांनो, जी काही आपली इमेज होती ती डाउनलोड झालेली आहे. आता आपण या ठिकाणी ओपनवरती क्लिक करून आपली इमेज बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला तुमची जी काही इमेज होती तिची क्वालिटी चेंज झालेली नक्कीच दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.